सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज लाईट हाऊस देवदासींच्या मुलांना फळ वाटप, आमदार इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज लाईट हाऊस देवदासींच्या मुलांच्या केअर सेंटर येथे मुलांना राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागतर्फे फळ वाटप करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षा स्वाती पारधी यांच्या नेतृत्वाखाली विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात समन्वयक संदीप सत्यवान, परशुराम कांबळे, रुपाली काळे, पल्लवी कांबळे, माजी नगरसेविका राणी मोरे, सेवा दलच्या सारिका चव्हाण, मिरज शहर उपाध्यक्ष तबसुम मुल्ला, अल्पसंख्याक मिरज शहर उपाध्यक्ष सुजाता मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मागील दोन वर्षापासून मिरज लाईट हाऊस येथे देवदासींच्या मुलांसाठी केअर सेंटर चालवलं जात असून सध्या वीस मुलांचे संगोपन व शिक्षणाची जबाबदारी घेतली जात आहे. सामाजिक न्याय विभागाच्या या उपक्रमामुळे वंचित मुलांना सुरक्षित वातावरण, शिक्षण व संस्कार मिळत आहेत. उपस्थित मान्यवरांनी या सेवाभावी कार्याचं कौतुक करत व भविष्यात अशा उपक्रमांना अधिक चालना देण्याचा संकल्प व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी आदिमानी, मिरज.